नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण एक केस बघणार आहोत आणि त्या केसचा निर्णय तुम्ही घ्यावायचा आहे, कमेंट तुम्ही करावायची आहे. केस अशी आहे, दोन बहीण भाऊ, सख्खे बहीण भाऊ, वडील वारलेले आहेत. वडील मयत झाल्यामुळे बहिणीचं नाव सातबाराच्या उतार्यावर आलं, बहीण भावांचं नाव सातबाराच्या उतार्यावर होतं. आता काळाच्या ओघामध्ये बहिणीचा मुलगा मोठा झाला आणि बहिणीच्या मुलाचे लग्न करायची वेळ आली. ज्यावेळेस मुलाची लग्न करायची वेळ आली त्यावेळेस त्या बहिणीनं भावाला विचारलं की तुझ्याही मुलीचं लग्न करायचं आहे, जर तुझी मुलगी माझ्या मुलाला पत्नी म्हणून दिली तर त्या दोघांचा संसार सुखाचा होईल. भावानं सांगितलं, माझी मुलगी तुला द्यायला काहीच हरकत नाही, आपला जुना नातेसंबंध कायम राहील, परंतु सात बाराच्या उतार्यावर तुझं नाव आहे, जर तू सोडपत्र करून दिलं तर तुझं नाव उतार्यावरून कमी होईल, माझा उतारा मला कर्ज घेण्यासाठी किंवा प्रगतीसाठी किंवा बँकेसाठी मोकळा होईल, आणि पुढे भविष्यात जेव्हा मी माझं काही होईल तेव्हा पुन्हा तुझी सून म्हणजे माझी मुलगी रेकॉर्डवर येणारच आहे, म्हणजे तुमच्या आणि आपला नातेसंबंधही कायम राहील, तुमचं नाव माझ्या रेकॉर्डवर येणारच आहे. पण आज मला कर्ज घेण्यासाठी किंवा प्रगती करण्यासाठी अडचण येते म्हणून तू मला हक्क सोडपत्र करून दे. बहिणीला हा विचार पटला आणि बहिणीनं हक्क सोडपत्र करून दिला. बघा हा, आता इथे केस सुरुवात झाली. त्या दोघांचा साखरपुडा झाला. साखरपुडा झाल्यानंतर हक्क सोडपत्र झालं. हक्क सोडपत्र झालं, विना मोबदला हक्कपत्र सोड दुय्यम निबंधकाकडे नोंदवलं, तेच तलाठ्यांकडे गेलं आणि सात बाराच्या उतार्यावरचं नाव कमी झालं. पुढे काळाच्या ओघात त्या दोघांचं लग्न झालं. आता त्या दोघांचं लग्न झाल्यानंतर संसार सुरू झाला, पण दुर्दैव असं की सहा महिन्यामध्ये त्यांचं काही पटेनासं झालं. शेवटी नातेवाईकांच्या मध्यस्थीनं एक अनेकदा संसार वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो संसार वाचला नाही आणि शेवटी ते दोघे एकमेकापासून विभक्त राहू लागले. अनेक तडजोडीनंतर काही ते संसार होईल असं वाटलं नाही. शेवटी मुलीच्या वडिलांनी आणि मुलींनी मुलाच्या वडिलांच्या विरुद्ध केसेस केल्या. बघा हं, सख्खे बहीण भाऊ. आता काय झालं, फिर्यादी आणि आरोपी झाले. कोर्टात केसेस चालल्या. दरम्यानच्या काळामध्ये दोघांमध्ये पुन्हा समझोता घडून आणला आणि ते आपसात संमतीने फारकत झाली. फारकतीच्या वेळेस लग्नाचा जो खर्च झालेला होता तो पाच लाख रुपये खर्च त्या मुलीनं मागितला आणि त्या मुलीच्या भविष्यासाठी आणि त्या मुलीच्या वडिलांना देण्यात आले. आता पाच लाख रुपये दिले, फारकत झाली. इथे प्रश्न संपला का? नाही संपला.
हक्क सोड पत्र जे झालं होतं ते कसं झालं होतं? एका परिस्थितीचा गैरफायदा यांनी घेतलेला होता. त्या मुलाचं लग्न करायचं होतं आणि मुलाचं लग्न करायचं होतं म्हणून ते हक्क सोडपत्र झालं. आणि त्यावेळेस यांनी सांगितलेलं होतं की तुझं जर हक्क सोडपत्र झालं तरी पुढे भविष्यामध्ये तिचं नाव माझ्या उतार्यावर येणार आहे, पण कधी हा लग्न संबंध टिकला तर. आता हा लग्न संबंधच टिकणार नाही, पुढे नातच चालणार नाही. तर याच्यामध्ये सगळ्यात तोटा कोणाचा झालेला आहे? तोटा झालेला आहे त्या बहिणीचा. एकतर हक्क सोडपत्र कोणत्या परिस्थितीमध्ये करून घेतलं? अवाजवी प्रभाव दाब सखाली. अवाजवी प्रभाव म्हणजे काय थोडंसं समजावून घ्या. ज्यावेळेस एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्या प्रभावाखाली असते आणि ती व्यक्ती तिच्या प्रभावाचा वापर करून एखादी खोटा दस्त करून घेते, त्यावेळेस तो दस्त करून देणारावर बंधनकारक राहत नाही असा कायदा म्हणतो. एक उदाहरण सांगतो जे आम्हाला कॉलेजला डॉ आमचे प्राध्यापक शिकवायचे. एक डॉक्टर आहे आणि एक पेशंट आहे. त्या पेशंटला त्या डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेतल्याशिवाय पर्याय नाही आणि ते डॉक्टर आता असा प्रभाव आणतात की तुझा जो एक प्लॉट आहे तो जर माझ्या नावावर करून दिला तर मी तुझी ट्रीटमेंट कंटिन्यू ठेवेल. आणि इथे त्या डॉक्टरच्या प्रभावाखाली पेशंट आहे आणि इथे डॉक्टरांनी काय केलेलं आहे तर अवाजवी प्रभाव वापरलेला आहे आणि तो दस्त करून घेतलेला आहे. या केसमध्येही असंच झालं. बहिणीनं सर्व दस्त काढले, साखरपुड्याचे फोटो होते, दस्त नोंदणीचा दस्त होता, सातबाराच्या उतार्यावरची नावं गेल्याची तारीख होती, लग्नाची तारीख होती, एकमेकाच्या विरुद्ध केसेस केल्याच्या तारखा होत्या, फारकतीच्या तारीख होत्या, सगळं रेकॉर्ड काढलं आणि रेकॉर्ड काढल्यानंतर दिवाणी कोर्टामध्ये दाखल केला भावाविरुद्ध दावा की या भावानं माझी जी हक्कसोड पत्राला संमती घेतलेली आहे ती दबाव आणून घेतलेली आहे आणि अवाजवी प्रभाव वापरून केलेली आहे, त्यामुळे तो जो हक्कसोड पत्राचा दस्त आहे तो माझ्यावर बंधनकारक नाही असा ठराव करून मिळावा आणि त्या मिळकतीमधील माझा हिस्सा मला स्वतंत्ररित्या वाटप तुटप करून मिळावा. मित्रांनो, मेहरबान कोर्टामध्ये ही सर्व लिंक समोर आली. कोणत्या परिस्थितीमध्ये हक्कसोड पत्र झालं, हक्कसोड पत्राची तारीख काय, त्या लग्नाची तारीख काय, साखरपुड्याची तारीख काय, लग्नानंतर घडलेल्या त्या दोघांमधल्या घटना, त्याच्यानंतर ह्या बहिणीने दिलेले फारकतीसाठी पाच लाख रुपये, या सगळ्या घटनांचा सिक्वेन्स बघितला तर ते जे हक्क सोडपत्र झालेलं होतं त्या हक्क सोडपत्राच्या वेळेस भावानं अवाजवी प्रभाव वापरलेला होता, दबाव आणलेला होता आणि मिसरिप्रेझेंटेशन, खोटी विधानं केलेली होती. हे सर्व गोष्टी मेहरबान कोर्टामध्ये सिद्ध झाल्या, हक्क सोडपत्र रद्द झालं. लक्षात ठेवा, एखाद्यावर दबाव, अवाजवी प्रभाव, खोटं बोलून जर त्याची संमती घेतलेली असेल आणि असा दस्त तुम्ही बनवून घेतलेला असेल तर तो दस्त कायद्याने रद्द होतो.
तेव्हा बहिणीकडे भावाने किंवा बहिणीकडून भावाने जे काही हक्कसोड पत्र करून घ्यायचं असतं त्याला तिची मुक्त संमती असायला हवी. तिथे तिच्यावर कोणताही दबाव नको, कोणताही अवाजवी प्रभाव नको किंवा कोणतेही खोटे विधान करून ते बनवून नोंदवून घेतलेलं नसावं. जर त्याला मुक्त संमती नसेल तर ते दस हक्कसोडपत्र रद्द होतं. लक्षात ठेवा, इथून पुढे प्रत्येक भावानं आपल्या बहिणीकडून आपण दबाव आणून अवाजवी प्रभाव टाकून किंवा खोटं बोलून जर एखादा हक्कसोड पत्राचा दस्त करून घेतला तर तो निश्चित रद्द होतो. ही केस मला तुम्हाला सांगायची होती. यावर मला तुमच्या कमेंटची अपेक्षा आहे की खरं काय. शेवटी कायदा कोणासाठी आहे? कायदा हा सर्वसामान्य जनमानसासाठी आहे. त्यामुळे कायद्याचा अर्थ जरी वकील आणि जजेस लावत असले, निकाल देत असले तरी कायद्याचा वापर हा माणसावर होतो आणि माणसावर होत असल्यामुळे माणुसकी महत्वाची आहे शब्दांपेक्षा. Law is written in the books, it is interpreted by the judges and lawyers, but it deals with the human. Therefore, humanity is more important than words. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये.